MUMBAI मुलींसाठी महिलांसाठी एका मागे एक चांगल्या योजना सरकार आणत आहे, हे अत्यंत स्तुत्य आहे- मनीषा कायंदे. DHULE NTA मधील भ्रष्ट अधिकारी व केंद्रीय शिक्षण मंत्री यांच्या विरोधात युवासेना आक्रमक. DHARASHIV धाराशिवमध्ये मराठा आंदोलक मनोज जरांगे यांची रॅलीला सुरुवात. PANDHARPUR माझ्यासोबत दर्शनासाठी आलेले कार्यकर्ते नव्हते तर ते वारकरी होते, माझ्यामुळे त्यांना कोणताही त्रास झाला नाही- संदिपान भुमरे. NANDED जिल्ह्यात जाणवलेल्या भूकंपाच्या सौम्य धक्क्याबद्दल नागरिकांनी घाबरून न जाण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे आवाहन. नाशिक जिल्हा रुग्णालयात रुग्णांचे होत असलेल्या गैरसोयी संदर्भात शिवसेना ठाकरे गट आक्रमक. पुणे शेतकऱ्यांनी आधार देणे हे गरजेचे आहे, सरकार पुरेपूर मदत करणार- उमेश पाटील. PANDHARPUR खासदार संदिपान भुमरे यांना आपल्या कार्यकर्त्यांसह घेतलं विठ्ठल रखुमाईचे व्हीआयपी दर्शन. गोंदिया नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पामध्ये पर्यटकांच्या संख्येत वीस टक्क्यांनी वाढ झाल्याने महसूलमध्येही मोठ्या प्रमाणात वाढ. MUMBAI राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था बिघडली आहे, या विरोधात महाविकास आघाडीने विधानभवनाच्या पायऱ्यांवर केले आंदोलन.